तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, सध्या घरकुलमध्ये नोंदणी व सर्वे सर्व जागेवरती चालू आहे. तर मित्रांनो, तुमची पण या घरकुल लिस्टमध्ये तुमची लॉटरी लागली का नाही ते संपूर्ण ती कशी चेक करायची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलच्या बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री आवास योजना याच्याविषयी नवीन एक लिस्ट जारी झालेली आहे. तर मित्रांनो, ती कशी पाहायची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तर व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि मित्रांनो चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचं आहे. गुगल क्रोममध्ये गेल्याच्यानंतर PMAYG असं टाईप करायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे 3 स्लॅश अशा 3 रेषा दिसतील मित्रांनो तुमच्या मेन मेनूच्या तिथे. तर तिथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही इथे. तर इथे वरती टॉपअपला तुमच्या मेन मेनूच्या तिथेच तुम्हाला 3 रेषा अशा दिसतील मित्रांनो. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, क्लिक करा. इथे क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे थोडं स्क्रोल करून बघा, तुम्हाला इथे आतापर्यंत किती लोकांनी इथे रजिस्ट्रेशन वगैरे केलं आहे. तर इथे मेन मेनू ओपन झाला आणि आवास सॉफ्टवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तर हे बघू शकता, आवास सॉफ्ट इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे कॉन्टॅक्ट डिटेल्स जर तुम्हाला काही असेल तर इथे कॉन्टॅक्ट डिटेल्सवरती तुम्ही संपर्क साधू शकता. तर आवास सॉफ्टवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला data entry, report, FTO tracking, e payment असं संपूर्ण ऑप्शन तुम्हाला इथे दिसतील. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता इथे, तर इथे रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला थोडं स्क्रोल करायचं आहे. इथे बघू शकता GIS report, PM जन्म रिपोर्ट असे संपूर्ण इथे जे पण तुम्हाला संपूर्ण रिपोर्ट इथे दिसतील. तर इथे संपूर्ण नरेगा जॉब कार्ड रिपोर्ट पण इथे तुम्हाला दिसणार आहे. तर अशा प्रकारचे संपूर्ण इथे तुम्हाला कोणता पण रिपोर्ट पाहिजे असेल तर तुम्ही इथे डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, इथे एमध्ये बघू शकता, बीमध्ये फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्ट दिलेले आहेत. इथे फायनान्शियल स्टेटमेंट पण असेल. सीमध्ये सोशल ग्रोथ प्रोग्रेस रिपोर्ट, GIS, डीमध्ये GIS report, अशा प्रकारचे संपूर्ण इथे रिपोर्ट दिलेले आहे. तर मित्रांनो, इथे आयमध्ये गेल्याच्यानंतर बघू शकता इथे आवास प्लस रिपोर्ट तुम्हाला इथे एक ऑप्शन दिलेला आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता याच्यामध्ये 3 नंबरला ऑप्शन आहे मित्रांनो, Awas plus category wise data summary. हे बघू शकता मित्रांनो, इथे एक ऑप्शन दिलेला आहे Awas plus category wise report. त्याच्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडून घ्या, जे पण तुमचं स्टेट आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. सर्व राज्यासाठी इथे आहे. स्टेट निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं इथे जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमचा तालुका निवडायचा आहे. जो पण तुमचा तालुका आहे तो इथे निवडून घ्या. हे बघू शकता, तालुका निवडा. तालुका निवडल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुम्हाला गाव निवडायचं आहे. जे पण तुमचं गाव आहे इथे निवडा. तर त्याच्यानंतर मित्रांनो स्क्रोल केल्याच्यानंतर सबमिट बटन तुम्हाला इथे दिसेल, बघू शकता. हे सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDFमध्ये फाईल ओपन होऊन शकते. तर मित्रांनो तुम्ही इथे डाउनलोड पण करू शकता किंवा PDFमध्ये पण तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो थोडं स्क्रोल केल्याच्यानंतर तुम्हाला इथे अजून काही इथे डायरेक्ट ऑनलाईनच इथे पण तुम्ही चेक करू शकणार आहात. Registration number, panchayat name, block आणि डिस्ट्रिक्ट नेम अशा प्रकारे पण तुम्ही इथे चेक करू शकणार आहात. तर तुमचा इथे रजिस्ट्रेशन नंबर बघू शकता, संपूर्ण माहिती इथे तुम्हाला इथे दिसणार आहे. तुमचं पंचायत नेम, रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं बेनिफिशरी नेम, तर अजून तुमच्या घरामध्ये किती जणांना इथे घरकुल आलेले आहेत, तर अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घेऊ शकणार आहात. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो आणि असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलच्या नोटिफिकेशनला पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे जे पण नवीन व्हिडिओ येणार ते तुम्हाला समजून जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.